बच्चूभाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चूभाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दिव्यांग बांधवांची पेन्शन मंजूर झालीच पाहिजे. दिव्यांग बांधवांची पेन्शन मंजूर झालीच पाहिजे.
दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांग एक
आमच्या दिव्यांग बांधवांच्या पेन्शनसाठी एकजुटीनं इथे आम्ही जमलेलो आहे. राज्यातील दिव्यांगांच्या मागण्या तातडीने मान्य करण्याबद्दल करो या मरो या अशा पद्धतीचं आंदोलन आम्ही आज इथं करत आहोत. आतापर्यंत झालेल्या बैठकीत राज्य सरकारने आमच्या आमच्या दिव्यांग बांधवांची पेन्शन वाढवली नाही. बाकीच्या राज्यात बघता गेला तर 6,000च्या वर पेन्शन त्यांना मिळते, पण आपल्या महाराष्ट्र राज्याचं दुर्दैव असं आहे की दिव्यांग बांधव खूप आणि खूप असं नाराज आणि स्वतःच्या 1,500त काही स्वतःचे घरचे गोष्ट काही भागू शकत नाहीत. त्यामुळे आमच्या दिव्यांग बांधवांची 6,000 पेन्शन झालीच पाहिजे. दिव्यांगांची प्रति महिना 6,000 पेन्शन ही आम्ही या आंदोलनाच्या मार्गे मंजूर केल्याशिवाय आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाही. आमच्या सर्व प्रहार प्रहार अपंग क्रांती आंदोलनचे सर्व पदाधिकारी आणि सर्व सातारा जिल्ह्यातील दिव्यांग बांधव येथे आम्ही उपस्थित राहिलो आहे.
एकजुटीचा, दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांगाची पेन्शन.
बच्चूभाऊ कडू यांच्या प्रेरणेने आज समस्त महाराष्ट्रभर जे दिव्यांगांचं आंदोलन होत आहे, त्याच्यासाठी प्रमुख मागण्या की 6,000 दिव्यांगांची पेन्शन व्हावी. लाडक्या बहिणीसाठी 2100 रुपये हप्ता करण्यात आला, पण त्या सक्षमीकरण असून सुद्धा त्यांच्याकडं आणि जे सक्षम नाही आहेत त्यांना 1,500 रुपये पेन्शन दिली जाते. ही सगळ्यात निंदनीय बाब आहे सरकारकडनं. 200 स्क्वेअर फूट जागासाठी अपंगांना दिल्ली गाठावी लागते आज आणि कब्रस्तान, मशिदी, मंदिर ह्यांच्यासाठी जागा दिली जाते, पण जिवंत माणसासाठी उदरनिर्वाह चालवण्यासाठी 200 स्क्वेअर फूट जागेसाठी आम्हाला आता रस्त्यावर उतरावं लागत आहे. ह्या छोट्या छोट्या बाबींसाठी जिल्हाधिकारी यांनी दक्षता घ्यायला हवी. स्वतःच्या पार्किंगसाठी तुम्ही एवढी जागा वापरता, तेवढी आम्हाला जर उदरनिर्वाहासाठी दिली तर मला असं वाटतं की खूप काही बदल घडतील त्याच्यामध्ये. तर दोन जीआर निघाले आहेत पुरवठा अधिकाऱ्यांचे. एक जीआरमध्ये एका अपंगाला धान्य दे 35 किलो धान्य दिलं जात नाही. दुसऱ्या जीआरमध्ये आहे की अपंगांना स्वतंत्र शिधापत्रिका देण्यात यावी. ह्या मतभेदामध्ये आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची बाब, 7 वर्ष झालं की कोटाच उपलब्ध नाही आहे सातारा जिल्ह्यामध्ये. म्हणजे आम्हाला नक्की कळत नाही आहे की अपंगांनी न्याय मागायचं तरी कसं मागायचं? शासकीय जीआर असून सुद्धा किती प्रकारे अंमलबजावणी त्याच्यामध्ये होत आहे. मग ह्या सगळ्या निषेधार्थ आज आम्ही 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आपलं संविधान लक्षात घेऊन संविधानाच्या मार्गाने अतिशय शांतपणे आम्ही आमच्या मागण्या प्रशासनासमोर ठेवत आहे. तसं बघायला गेलं तर मृत्यू झाल्यावर मेलेल्या माणसाला पुरण्यासाठी जागा देत आहेत, तर आम्ही अशी आज मागणी करतोय की जिवंत जे आमचे अपंग आहे सातारामध्ये त्यांच्यासाठी उदरनिर्वाहासाठी किमान जगण्यासाठी तरी 200 स्क्वेअर फूट जागा द्यावी. आणि मेलेल्या माणसासाठी जर तुम्ही पुरण्याला आणि जाण्याकरिता जागा देत आहात तर आता सध्या आम्हाला उदरनिर्वाहाची जगण्याची गरज आहे खरं तर, तर त्याच्यासाठी आम्हाला ती जागा, ती जी पुरण्याची जागा आहे ती आम्हाला आत्ता उपलब्ध करून द्यावी, ही आमची नम्र विनंती.